होतं करून दाखवलं, हा त्यामुळे त्यांचा वर्चस्व असणार. परंतु त्यांनी एक दिसतंय की मागे स्त्रियांना राजकारणामध्ये 30% जागा मिळण्यासाठी त्यांनी काही महाराष्ट्रामध्ये सुरुवातीला काम केलं होतं 15-20 वर्षापूर्वी, त्याचा इथं कुठंच दिसत नाही रिफ्लेक्शन.
33% आरक्षणाचा खूप बोलबाला प्रताप सर झाला होता.
खूप बोलबाल केला होता, आज काही दिसत नाही. महिला तुम्ही 10% तरी नसाव्यात का? समजा हे 43-45 लोकांचं मंत्रिमंडळ आहे, त्याच्यात 10% नाही, निदान 5% तरी महिला दिसायला पाहिजे होत्या. पण महिला काही आहेत, मला कळत नाही प्रणिती शिंदे का नाही, त्यांची तिसरी टर्म आहे, ते तिथं का नाहीत ते काही मला दिसत नाही. आणि पहिली टर्म असलेल्या पवारांना ज्यांना आणायचं होतं ते आणले तसं दिसतंय, कारण आधी ती तटकरेंना आणले आणि चांगले प्रॉमिसिंग आहेत त्या, चांगलं काम करतील असं दिसतंय त्यांच्या अलीकडच्या मुलाखती बघितल्यानंतर. परंतु महिलांची जी काही ग्रुप आहे तो डेव्हलप करण्यासाठी अगदी तुम्ही घराण्यातल्या महिला जरी घेतल्या असत्या ना सुरुवातीला, की ज्यांना काहीतरी आधार लागतो घराण्याचा, त्या आल्या असत्या तरी ते जरा चांगलं चित्र दिसलं असतं. हे महिला कमी असण्याचं चित्र हे वाईट दिसतं, हा पहिल्यातला एक भाग आहे.
प्रताप सर, महिलांचा मुद्दा काढलात म्हणून इथे फक्त थांबवते. प्रबोधनकार ठाकरेंच्या नातवाच्या मंत्रिमंडळामध्ये शिवसेनेकडून एकही महिला नाहीये.
त्यांनी फक्त काय आईचं नाव घेतलं, म्हणजे मातोश्री आहे, त्यांनी नाव घेताना मला वाटतं आदित्य रश्मी असं आईचं नाव घेतले, चांगली गोष्ट आहे.
होय, आईचं पण नाव घेतलं.
परंतु मग बाकी बाकी मातृस्वरूप बाकी कोणी दिसत नाहीत त्यांना मंत्रिमंडळात स्थान शिवसेनेतर्फे. ती दिसलं असतं, चांगलं दिसलं असतं. आणि कारण शिवसेना ॲग्रेसिव्ह असतात, कारण आणखी काही काय तुम्हाला अमृता फडणवीस यांच्यावरती चप्पलमार आंदोलनासाठी महिलाच लागणार आहेत, त्यामुळे मंत्रिमंडळासाठी महिला घेतल्या असतं जरा बरं दिसलं असतं.
खरंय.
हा एक भाग झाला. दुसरा भाग असा आहे, आता हे सगळं झालं, सारीपट मांडून झालं आहे, याचे राजकीय तुम्ही काय निर्णय देणार आहात, परिणाम देणार आहात, सामाजिक काय किंवा आर्थिक काय. आर्थिक हे सगळ्यात महत्त्वाचं. 2 दिवसापूर्वीचं जे स्टेटमेंट आलं जयंत पाटलांचं की आम्ही $1 ट्रिलियन इकॉनॉमी काही 7 वर्षात करू शकणार नाही, म्हणजे फडणवीसांना त्यांनी काउंटर केलं, कारण त्यांनी सांगितलं विकासाचा दर 7% आहे, तो आम्हाला 15% करावा लागेल, ते कधी शक्य नाही आहे. ठीक आहे, मंदीचा काळ आम्ही समजू शकतो, परंतु याच्यामध्ये $1 ट्रिलियन इकॉनॉमी होत नाही, म्हणजे नकारात्मक घंटेवरती यांची आर्थिक आता सुरुवात झालेली आहे. एक दुसरी गोष्ट, शेतकऱ्यांची जी कर्जमाफी झाली, सगळ्यात जास्त शेतकरी आत्महत्या होणारं राज्य असताना ही कर्जमाफी आज तरी लंगडी दिसते, लंगडी कर्जमाफी आहे. त्याच्यात आर्थिक गोष्टीचं नाटक करता येत नाही हे खरे आहे. आणि दुसरी गोष्ट, केंद्रातलं सरकार तुम्हाला मोठ्या प्रमाणामध्ये निधी उपलब्ध होऊ देणार नाही. एक तर निधी उपलब्ध करू देण्यासारखी परिस्थिती नाही आहे आणि त्यात हे सावत्रपणाचं सरकार आहे, त्याची जेवढी गोची करता येईल, आर्थिक नाकेबंदी करता येईल, तेवढं मोदी अगदी कटाक्षानं खेळतील, हा त्याच्यातला भाग दिसतोय.
बरोबर.
दुसरी गोष्ट, हे त्या मानानं बऱ्यापैकी राज्य आहे, $70 बिलियन आपल्या एकट्या महाराष्ट्रामधून एक्सपोर्ट केला जातो.
नंतर जवळजवळ 125 बिलियन डॉलरचं आपल्याकडं फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट येते महाराष्ट्रामध्ये. त्यामुळं ही बराचसा बेस आहे आपला महाराष्ट्राचा. आणि त्याच्यानंतर मोठी जर म्हणजे देश सावरण्यासाठी, देशाची आर्थिक स्थिती सावरण्यासाठी जर महाराष्ट्र आपली एनर्जी, इथली सगळी प्रमुख घराणी सगळी मिळून जर देणार नसतील, किंवा मुख्य प्रश्न आहे तो इथली बेकारी हटवण्याचा प्रश्न आहे, कमी करण्याचा, त्याच्यासाठी तुमचं योगदान होणार नसेल तर मग लोकांचा भ्रमनिरास हळूहळू होत जाईल. एक लक्षात घ्या की महाराष्ट्रापेक्षा बेकारी हटवण्याच्या बाबतीत चांगली कामगिरी केलेली 2-3 राज्य तरी बाहेरची आहेत आणि तुटपुंजी राज्य आहेत ती, त्यांनी चांगलं काम केलेलं आहे बेकारी निर्मूलनासाठी.
हम्म हम्म
तर महाराष्ट्राकडून त्या मोठ्या अपेक्षा आहेत, त्याचा आर्थिक बेस फार चांगला आहे एक. दुसरी गोष्ट, इथली ॲग्रो इंडस्ट्रीसुद्धा बरी आहे शुगर इंडस्ट्रीमुळे त्यांना तुम्ही, परंतु हा सगळा खरीप हंगाम गेलेला आहे, तुम्हाला आर्थिक बेस मांडणार आहात कसा? बरं, हे सगळं असताना आत्ता सगळं नीट दिसतंय. गेले महिना 2 महिना सरकार काय झालंय का नाही झालं लोकांना माहिती नव्हतं, आज सारीपाटानंतर दिसतंय सगळं. परंतु हे सगळं दिसत असताना सरकार पुढं हे बजेट मांडताना इथं तोंडाला फेस येईल किंवा काही गोष्टी करता येतील.
हम्म
तुम्हाला इथं सरकारी याच्यामध्ये नोकऱ्या निर्माण नाही करता येणार आज सेक्टरमध्ये, बाकी कशा करता येतील ते बघा. त्याच्यासाठी खूप इनोव्हेशन लागणार आहे, या मंडळींना खूप इनोव्हेटिव्ह आयडियाज आणावे लागतील. त्याच्याबद्दल म्हणजे थोडी साशंकता वाटते, हे कितपत करू शकतील. हा झाला एक भाग. दुसरा भाग असा आहे की हे मारामारीतून संघर्षातून निर्माण झालेलं सरकार आहे. आता हे संघर्ष
हम्म.